नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई, हमाल आणि लिपिक या पदाचं निकाल लागलेलं आहे. मित्रांनो, एक दोन तास झालेलं आहे. मित्रांनो, वेबसाईटवर सर्व इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर या, याचं लिंक मी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, पिऊन म्हणजे हमाल याचाही रिझल्ट त्यांनी दिलेला आहे आणि जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत, आता जी साफसफाई त्यांचा टेस्ट असणार आहे त्यांचाही लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे. सर्वात अगोदर आपण ज्या उमेदवारांनी क्वालिफाय केलेलं आहे त्यांचा आपण P D F file download करूया. तर जस्ट तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केलं की तो P D F file download होणार आहे. हा पी डी एफ फाईल बघा डाउनलोड झालेला आहे, ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे. जवळपास एकशे एक्क्याऐंशी पेजचा हा पी डी एफ फाईल आहे मित्रांनो. ओके, एकशे एक्क्याऐंशी पेजचा हा पी डी एफ फाईल आहे. जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत त्यांचं नाव याच्यात आहे. तर तुम्ही बघून घ्या तुमचं नाव यामध्ये आहे की नाही, चेक करून घ्या. पिऊन म्हणजे हमाल मित्रांनो. तर या पदासाठी आपण एक्झाम दिलेलं होतं फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर निकाल आत्ता लागलेलं आहे मित्रांनो. नॉर्मलायझेशन झालेलं आहे, पूर्ण संपूर्ण झाल्यानंतरच हे निकाल लागलेलं आहे. आता यामध्ये तुमचं नाव नसेल तर रिझल्टमध्ये तुम्ही चेक करून घ्या, तर रिझल्टमध्ये तुम्हाला किती मार्क मिळालेले, हे क्वालिफाय झालं त्यांचं लिस्ट आहे. आता रिझल्ट इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, हमाल रिझल्ट. तर इथं क्लिक केल्याने हा पेज डाउनलोड होणार आहे. पी डी एफ फाईल जवळपास तीन हजार तीनशे पेजचा हा पी डी एफ फाईल आहे मित्रांनो. सर्वांचे मार्क इथं तुम्हाला दिसून जाईल. एक आनंदाचीच बातमी मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपण वाट बघत होते रिझल्टचं, अखेर ते रिझल्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर हे पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे, तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करायचं असेल तर लिंक पण मी दिलेलं आहे मित्रांनो. शिपाई हमाल एकच पोस्ट आहे, ते लक्षात येण्यासाठी मी तसं घेतलेलं आहे. आणि लिपिक याचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. तुमचं नाव तपास, ज्या उमेदवारांचं हमाल या पदासाठी सिलेक्शन झालं त्यांचं अभिनंदन मित्रांनो. आणि पुढचं अजून एक टेस्ट असणार आहे, ते टेस्ट काय त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळेल, कशी असणार आहे टेस्ट संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. पोलीस भरतीचा पण सर्व अपडेट आपण वेळोवेळी देतच आहे. Cut off list, final cut off list सर्व काय आपण व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.